नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 5 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 235 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी आवक आलेली 251 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 9,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,425 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 204 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,810 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 159 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,800 रुपये क्विंटल.